प्रभाग क्रमांक चाळीस मध्ये आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत उमेदवार आहे वंचित बहुजन आघाडीचे चाळीस प्रभाग क्रमांक मधला उमेदवार आपल्यासोबत आहे. दादा नमस्कार. अ, निवडणुकीची रणधुमाळी शेवटच्या टप्प्यापर्यंत आली आहे, कसा प्रचार चालू आहे आणि काय सांगाल?
प्रचार आमचा खूप जोरात चालू आहे. नागरिकांचा प्रतिसाद बी भरपूर आहे आम्हाला आणि ज्या भागात बी जातोय त्या भागामध्ये लोकांनी आम्हाला खूप उत्साहाने, काय ठिकाणी तर मला मी तर ओळखत बी नाही ज्या लोकांना, त्यांनी सुद्धा मला ववाळलंय. कारण नागरिकांना बदल हवा या भागामध्ये. गेल्या वीस वर्षापासून या भागामध्ये आणि स्थानिक प्रतिनिधी आहे, पण आता ज्या समस्या निर्माण झालेल्या आहे लोकांना प्रत्येक भागामध्ये, काय ठिकाणी रोडच्या समस्या आहे, काय ठिकाणी पाण्याच्या समस्या आहे, प्रत्येक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या समस्या निर्माण झालेल्या आहे आणि या समस्यांमुळे लोक वैतागलेत. कारण ते प्रतिनिधीकडे जातात तर प्रतिनिधी सरळ सांगतात की तुम्ही इकडेच एवढ्यावर डोंगरावर का राहायला गेले, या या ठिकाणीच का राहायला गेले, आम्ही कशासाठी, तुम्ही तिकडे गेले म्हणून आम्ही तुम्हाला मदत करायची का, तुमचे कामं करायचे का, तुम्ही आमचे मतदार आहे का, या भाषामध्ये विचारतात त्यांना. तुमच्याकडे वोटर I D आहे का? नागरिक
नक्कीच दादा, प्र, तुमचा प्रभाग आहे तो खूप मोठा प्रभाग झालेला आहे आणि आता तुम्ही प्रचार करताय, तर वेगवेगळ्या प्रभागामध्ये तुम्हाला काय अशा समस्या दिसतात?
रोडच्या समस्या आहे, मग येवलेवाडी भागामध्ये पाण्याच्या समस्या आहे. ज्या महिलांनी मला अडवून म्हणले की दादा इकडं स्थानिक प्रतिनिधी दुर्लक्ष करतो, जातीभेद भेदभाव करतात नाही का समाजा समाजामध्ये, त्याच्यामुळे आम्हाला इथं पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. परत आंबेडकर नगर, गोकुळनगरमध्ये आंबेडकर वसाहत आहे, जे जिथं पाच फुटी फक्त कॉन्क्रीट रोड पाहिजे नव्हता आणि त्या भागातल्या लोकांना तर सरळ सांगण्यात आलं की तुम्ही एवढ्या डोंगरावर गेलाय म्हणून आम्ही तुम्हाला रोड बनवून द्यायचा. त्यांनी स्वतःच्या सहखर्चानी कॉन्क्रीट रॅबिट जे भेटलं त्यांना ते त्यांनी आणून हातारले तिथं आणि ते गाड्या बिड्यावर त्यांच्या येण्या जाण्यासाठी वापरले जातात. मग इथं काकडी वस्ती झालं, त्या ठिकाणी पाण्याची समस्या आहे, त्यांना कधी पाणी एक दिवस येते तर दोन दिवस येत नाही. लक्ष्मीनगरमध्ये बी तीच परिस्थिती, लक्ष्मीनगरमध्ये हातावर पोट करणारे लोक राहतात, ज्यांचे रो ज्यांना सकाळी लवकर उठून कामावला त्यांना बारा बारा एक एक वाजेपर्यंत पाण्याची ताटकळत वाट बघायला. तर या समस्याला वारंवार आम्ही पाठपुरावा करून सुद्धा अधिकारी वर्गांनी आम्हाला पत्र दिले की ते मोठी वाहिनी, पाण्याची वाहिनी ती दुरुस्ती करून लवकरात लवकर हे प्रश्न सोडवायचा प्रयत्न करू, परंतु त्याच्याकडे सुद्धा अजूनपर्यंत काय मला नाही वाटत की काय होईल. आणि कात्रज कोंढवा रोड तर असा झालाय की मृत्यूचा सापळा झालाय, कारण वारंवार त्या ठिकाणी आज दहा वर्ष झालं ते रोडच बनतोय, निधी येतोय का जातोय का तेच कळत नाही.
त्या प्रश्नाला लवकरात लवकर मार्ग लागायला पाहिजे.
अ, नक्कीच दादा दादा तुम्ही अ, स्थानिक रहिवासी देखील आहे तुमच्या प्रभागामध्ये, मग तुम्ही निवडणुकीमध्ये असे कोणते मूलभूत प्रश्न आहेत ते तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही करणार?
हो हो. मी माझा मूलभूत प्रश्न म्हणजे माझ्या जनतेसाठी ज्यांनी माझ्यावर अगर विश्वास ठेवला तर नक्कीच मी त्यांच्या विश्वासावर खरा उतरेन. आणि आता ज्या पद्धतीने आज आमच्या लक्ष्मीनगर झालं, आंबेडकर वसाहत ज्यांनी म्हणले की आम्हाला रस्ता पाहिजे, तर ह्या लोकांनी ज्यांनी आज माझ्या माझ्यापर्यंत जे तक्रारी नोंदवल्यात या तक्रारी नक्कीच मी पूर्ण करणार. त्यांच्या रोड बनवून देणार, पाण्याची सोय नक्कीच करणार. त्या पद्धतीने करणार, अशी करणार की परत त्यांना परत दुसऱ्या वेळेस कुणासमोर तक्रार करायचा संधी सुद्धा देणार नाही मी. अशा पद्धतीने काम करणार.
अ, नक्कीच दादा, तुम्ही वंचितचे दोन उमेदवार आहात, तर आपल्या जनतेला तुमच्या प्रभागाला तुम्ही काय सांगाल?
हो. जनतेला एवढंच सांगणं आहे माझं की पैशाच्या बळी पडू नका. अनेक उमेदवार आहे या भागामध्ये जे कोट्यवधीश आहे, जे नुसतं पैसाच वाटतात मतासाठी. त्यांचं असं सोशल वर्क काय नाही, सोशल वर्क काय नाही, फक्त पैसा आहे. आमच्याकडे पैसा नाही, पण आमच्याकडे ते गट्स आहे की जे आम्ही काम करून घेऊ शकतो. आणि परिसरामध्ये आता ज्या पद्धतीने या वार्डामध्ये जातीभेद चालू आहे, हे व्हायला नाही पाहिजे, हे व्हायला नाही पाहिजे. त्याचप्रमाणे अवैध धंदे तर असे झाले आहेत की लहान लहान मुलांचे आयुष्य बर्बाद व्हायला लागले त्यामध्ये. तर इथूनच्या स्थानिक प्रशासनाने सुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. पण आम्हाला अगर एक संधी दिली तर या अवैध धंद्याचा मूळपासून उडकू उकडून फेकायचा प्रयत्न करणार, जेणेकरून येणाऱ्या पिढीला या गोष्टीकडनं पूर्ण वाचवायचा प्रयत्न करणार.
अ, नक्कीच दादा, अ, यांचे अ, म- चिरंजीव देखील आपल्या सोबत आहे. दादा नमस्कार. वडिलांना खांद्याला खांद्या अ, लावून तुम्ही प्रचार करताय, साथ देताय वडिलांची, काय सांगाल?
आता आम्ही त्या प्रभागात जेव्हापासून हे प्रचार करतोय तेव्हापासून आम्हाला आम्हाला प्रत्येक गोष्टी म्हणजे म्हणजे असं कुठला प्रभागातला म्हणजे एरिया नाही की जिकडे समस्या नाही. आता जर प्रतिनिधींनी जर समस्या सोडवल्या असत्या तर जनतेने तक्रार केली नसती आणि दुसऱ्या जनतेने दुसरा उमेदवार शोधला नसता. आज त्यांच्या एवढ्या तक्रार आहे म्हणजे जेणेकरून कळतंय की प्रतिनिधींचा फक्त विकास झालाय आणि जनते अशी आहे तशीच बसलेली आहे. जी परिस्थिती त्यांची पहिल्या होती दहा वर्षापूर्वी तीच परिस्थिती त्यांची आता आहेत. गेल्या आठ नऊ वर्षामध्ये इलेक्शन आता लागले पण तरी पण कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाहीये. पुणे महानगरपालिकेकडनं भरघोस निधी भेटतो यांना, पण तो निधी कुठं वळवला जातो हा अजून कळत नाही. आतापर्यंत जनतेला जे आहेत दहा दहा वर्षांना रस्ते नाहीत, रस्ते करण्यासाठी किती निधी लागतो असा? तुम्ही जर पुढे मुद्दा मांडला तुम्हाला निधी भेटणार त्या गोष्टीमध्ये.
पण तेच गोष्टीचं आता प्रतिनिधींनी लक्ष नाही दिलं, त्यामुळं मुळात आता जनतेला त्याच्यामध्ये बदलाव हवा आहे आणि या इलेक्शनला जनता खरंच बदलाव आणणार आणि नवीन उमेदवार देणार. माझं एवढं जनतेला फक्त म्हणणं आहे की जे तुम्हाला पैसे आम्ही पैसे येते ते उद्याला जेव्हा तुम्ही त्यांच्याकडे काम करायला जाणार तर तुम्हाला ते एकच म्हणणार की तुम्ही पैसे घेतलेत तर आता काम कसं काय मागता.
बरोबर.
तर हेच तुम्हाला सांगणं आहे की आम्ही पैसे तर काही देऊ शकत नाही, पण तुम्ही जे काही काम सांगा त्याच्यावर आम्ही खरे उतरू शकतो.
नक्कीच. एक मिनिट स्टॉप कर.
त्याला आता आमचं हेच आव्हान आहे की आम्ही जे वंचित बहुजन आघाडीमध्ये दोन उमेदवार आहेत, माझे वडील आहेत अ, ड गटातनं सातव्या नंबरला बटन आहे आणि अ गटातनं अक्षय बबन कांबळे आहेत, त्यांचंही बटन सातव्या नंबरलाच बटन आहे, गॅस सिलेंडर आमचं चिन्ह आहे. तुम्ही आम्हाला भरघोस मतांनी विजय करा, जेणेकरून आम्ही तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी कधी खंबीर राहू. तुम्ही कधी आम्हाला फोन करा, आम्ही चोवीस तास अवेलेबल राहू.
अ, नक्कीच दादा, तुम्हाला पुढील भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.